वा, एक नंबर झालेले आहेत. खूप असे टम्म फुगलेले सुद्धा आहेत. आज आहे नागपंचमी. नागपंचमी हा सण प्रत्येक बायकांचा आणि महिलांचा आवडीचा सण आहे. त्यामुळे मी सुद्धा आज सकाळी सकाळी छान अशी साडी वगैरे घालून देवाला जाऊन वारुळाची मस्त पूजा वगैरे करून आलेला आहे. तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये की आज मी कशी दिसते वगैरे. आणि अगदी न चुकता बारा वाजता तुमच्यासाठी रेसिपीसुद्धा घेऊन आलेली आहे आणि खूप खास अशी रेसिपी आहे आजची, आणि ती म्हणजे पुरणाचे धिंड. बऱ्याच लोकांना पुरणाचे धिंड कसे बनवायचे हे सुद्धा माहिती नाहीये, तर खूप काही अवघड नाहीत, खूप सोपे आहेत. चला तर मग वेळ न घालवता आता धिंड कसे बनवायचे आपण हे बघून घेऊयात. पुरणाचे धिंड बनवण्यासाठी लागणारे साहित्य: चण्याची डाळ, गव्हाचं पीठ, विलायची, हळद, गूळ आणि चवीनुसार मीठ. या साहित्यामध्ये आपल्याला गावरान तूप सुद्धा लागतं, पण ते तूप आपण शेवटी खाणार आहोत, त्यामुळे मी आत्ता सांगितलं नाही. ही डाळ जी आहे ती आता लगेच आपण शिजायला ठेवूयात. धिंड बनवण्यासाठी खूप जास्त डाळ लागत नाही आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ही डाळ रात्रभर भिजत ठेवली तरी सुद्धा चालेल, पण मी तसं नाही करत, डायरेक्ट शिजायलाच टाकते. आता दहा ते पंधरा मिनिटं आपण वाट बघूया. डाळ शिजायला ठेवतो तेव्हाच आपल्याला ही जी हळद आहे ती टाकून घ्यायची आहे, त्याच्यामुळे पुरणाला छान पिवळा रंग येतो. पाच मिनिटांमध्ये ह्याला असा वरती फेस येतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तो आपल्या शरीरासाठी अजिबात चांगला नसतो, म्हणून मी पण आता हा जो फेस आहे तो काढून घेते. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण लगेच हे जे गव्हाचं पीठ आहे ते मी मळून घेते. हे पीठ मी मगाशी चाळून घेतलं होतं आणि म्हणून आता मळून घेते. मीठ घालायचं त्याच्यात थोडंसं आणि आता मळायचंय. डाळ शिजते तोपर्यंत एवढा वेळ अजिबात वाया नाही घालवायचा, त्यामुळे आपण आता लगेच पीठ मळून घेतोय. मी पीठ कसं मळायचं पोळ्यांचं ह्याचा व्हिडिओ बनवला होता, त्याला प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की पोळ्यांसाठी पीठ आपण मळतोय तसं आपल्याला हे पीठ अजिबात नाही मळायचं. हे पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे आणि ते जे पीठ होतं ते लुसलुशीत आणि मऊ पोळ्या होण्यासाठी अगदी मऊ आपण मळून घेतलं होतं, तसं हे पीठ जे आहे ते आपण घट्ट मळणार आहोत. तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर लवकर जाऊन बघा, कारण भरपूर लोक तो व्हिडिओ छान बघतायत, त्याला छान प्रतिसाद आहे, कमेंट वगैरे पण आहेत. हे पीठ घट्ट का मळायचं, हे मऊ का नाही मळायचं, तर त्याचं कारण असं आहे की जे धिंड आपण बनवणार आहे ते वाफलून घेणार आहोत, त्यामुळे जर मऊ पीठ असेल मळलेलं तर ते लगेच धिंड आपले वातड होतात आणि घट्ट असेल तर मग ते मऊ होतात. त्यामुळे आपल्याला हे जे पीठ आहे ते घट्टच मळून घ्यायचं आहे. कणिक मळेपर्यंत आपली ही जी डाळ आहे ती आता छान शिजलेली आहे. मी आता हिला मॅशरच्या साहाय्याने छान मॅश करून घेते. मस्त शिजलेली आहे, जशी आपल्याला पाहिजे होती अगदी तशी. एवढी छान डाळ शिजवून घेतली की आपल्याला पुरण वाटायला सोपं पडतं, त्यामुळे तुम्ही सुद्धा डाळ शिजवून घेताना थोडा जास्तीचा टाइम देऊन अशी छान डाळ शिजवून घ्यायची. आता ही डाळ मी छान मॅश करून घेते. डाळ आता छान मॅश करून झालेली आहे, त्यात आपण गूळ घालून घेऊयात.
आणि जे विलायची होती बारीक केलेली ती सुद्धा घालून घ्यायची. आणि आता हे चार पाच मिनिट जोपर्यंत गूळ हा छान वितळत नाही तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्या डाळीला गुळाचा छान चटका देऊन घेऊयात. पुरणाला छान असा चटका देऊन झालेला आहे. मी एका प्लेटात काढून घेते आणि पुरण जे आहे ते आपण चाळणीमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. पुरण जे आहे ते नेहमी गरम आहे तेव्हाच वाटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ते फास्ट होतं, नाहीतर थंड झाल्यावर ते पटकन होत नाही. ती जी डाळ असते ती अशी दांडरल्यासारखी होते, तर तशी नाही होऊ द्यायची, गरम गरमच वाटून घ्यायचे. पण अगोदरच आपण हे जे डाळ होती ती छान मॅश करून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला अजिबात वेळ लागणार नाही. आता ह्याच्यामध्ये लगेच आपण ही जी डाळ आहे ती घ्यायची गरम गरम. आता ही डाळ जी आहे ती आपण वाटून घ्यायची. वाटून घेत असताना कधीही मोठं ग्लास घ्यायचा, कारण ही गरम असते, खूप हाताला भाजतं आणि ग्लासमुळे खूप फास्ट होतं. पुरण वाटण्याची जी तुमची काही वेगळी पद्धत आहे का, किंवा मग तुम्ही पुरण यंत्राने वाटता? पण माझं जर वैयक्तिक मत विचारलं तर पुरण यंत्रापेक्षा ह्याच्यामध्ये पुरण छान वाटलं जातं, फास्ट सुद्धा होतं शिवाय. आणि ग्लास शिवाय तुम्ही दुसऱ्या कुठल्या भांड्याने हे जे पुरण आहे ते वाटून घेतात का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जसं की तुम्ही मगाशी बघितलं असेल, मी डाळ शिजल्याच्या नंतर मॅशरचा वापर केला होता, त्याने आपली जी डाळ आहे ती खूप बारीक अशी झाली होती. आता तुम्हाला बोलता बोलता जर तुम्ही बघितलं असेल तर खूप सारी डाळ जेवढी मी घेतली होती तेवढी सगळी आपली वाटून अगदी बारीक झालेली आहे. खूप फास्ट काम होतं त्याने. त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त तुमच्याकडे काय आयडिया असतील तर मला प्लीज सांगा. हे जे पुरण आहे ते आता आपलं सगळं छान बारीक वाटून झालेलं आहे. आता पीठ पण छान मळून झालेलं आहे. पीठ आपल्याला जास्त सैल नकोच होतं अगोदरपासूनच, त्यामुळे एवढं काय हे नाही केलेलं. आता आपण ह्याचे धिंड बनवायला घेऊयात. खूप मोठा गोळा नाही करायचा आहे आपल्याला, थोडंच बारीकच घ्यायचा आहे. आणि आता हा लाटून घ्यायचा. लाटून घेताना आपल्याला खूप मोठा लाटून नाही घ्यायचा आहे. तुम्ही जर बघितलं तर आता बस एवढाच लाटून घ्यायचा आहे. आणि आता हा जो पुरण, हे जे पुरण आहे त्याचा गोळा करायचा आणि हा पुरणाचा गोळा ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा. असं व्यवस्थित भरून ठेवला की मग ही जी घडी आहे ती अशी करून घ्यायची. लगेच ह्याच्या बाजूची घडीसुद्धा अशी करून घ्यायची. परत ही बाजू घ्यायची आणि हे असं बंद करून घ्यायचं. हे व्यवस्थित बंद करायचं जेणेकरून हे निघलं नाही पाहिजे. आणि मग ही शेवटची बाजू जी आहे ते अशी करून घ्यायची. तर अशा प्रकारे हा आपला पुरणाचा धिंड तयार आहे. असे मी आता सगळे धिंड बनवून घेते.
मला हे धिंड पुरणाचे खूप जास्त आवडतात आणि पुरणाचं धिंड प्रत्येकाला हा प्रश्न पडत असतो की नागपंचमीच्या दिवशी धिंड हे पुरणाचे धिंड जे आहेत ते का बनवायचे, तर त्यामागचं असं कारण आहे की आपण जर बघितलं असेल तर या दिवशी कुठल्याच प्रकारच्या भाज्या असतील ते कापल्या जात नाहीत किंवा मग भाजल्या सुद्धा जात नाहीत. म्हणूनच मग आता आपण गोड पदार्थ शिवाय पाहिजे असतो, कारण आपल्याला तो नैवेद्य दाखवायचा असतो, मग पुरण तर पाहिजे असतं. आणि मग पुरणपोळी जर केली तर ती भाजली जाते तव्यावर, शिवाय तवा सुद्धा गॅसवर ठेवायचा नसतो. त्यामुळे हे जे धिंड असतात ते आपण उकडून घेत असतो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी देवाला नैवेद्य म्हणून पुरणाचे धिंड बनवले जातात. हा जो पदार्थ आहे तो लहान मुलांना प्रचंड आवडतो, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये खूप सारं पुरण घालायचं, कारण ह्याच्यात दुसरं काहीच घातलेलं नसतं. शिवाय आपल्याला त्यात कणकेची चव नको लागायला, पुरणाची जास्त चव लागायला पाहिजे. आणि जेव्हा आपण हे गावरान तुपासोबत खातो, आहा, एक नंबर, खूप छान चव लागते. हे बनवते तर आत्ताच माझ्या तोंडाला पाणी येते, इतकी छान हा पदार्थ असतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे धिंड बनवत असता तेव्हा ह्याच्यात भरभरून पुरण जे आहे ते घाला, अगदी गुबगुबीत होतील असे. मागे सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती उकडीचे मोदक ही रेसिपी टाकली होती, त्याचा व्हिडिओ खूप लोकांना बराच आवडला होता. बऱ्याच बायकांना त्याच्या कळ्या पाडता येत नाहीत, मी त्याच्यात कळ्या पाडून दाखवल्या होत्या, ते तुम्हाला व्यवस्थित पाडता येत आहेत का मला पर्सनली कमेंट करून नक्की सांगा. आणि तो जो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल आतापर्यंत तर तो आवर्जून पहा, कारण खूप छान असे उकडीचे मोदक झालेले होते. आता गणपती सुद्धा येत आहेत, तुमच्यासुद्धा तो फायद्याचा ठरेल. आपला व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बघितला जातो. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहत आहात हे मला कमेंट करून प्लीज नक्की सांगा. तुमच्याकडे सुद्धा नागपंचमीला पुरणाचे दिंडेच होतात का, की त्याऐवजी वेगळा काही नैवेद्य होतो, हे सुद्धा मला नक्की सांगा. म्हणजे मला माझ्या पण माहितीमध्ये वेगळीच भर पडेल आणि ती जी रेसिपी आहे ती सुद्धा मला सांगा, मी तो व्हिडिओ बनवायचा सुद्धा नक्कीच प्रयत्न करेल. हे जे धिंड आहेत ते आता आपले बनवून झालेले आहेत. आता लगेच मी हे वाफाळायला ठेवते. मगाशीच मी त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये पाणी भरून ठेवलं होतं आणि आता ह्याच्यावरती ताट झाकून ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनिटं ह्याला छान वाफाळून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये खूप जास्त पुरण घातलेलं आहे, त्यामुळे गुबगुबीत असे झालेले आहेत. आता दहा मिनिटं पण वाट बघूया. दहा मिनिट आता आपले झालेले आहेत. आता आपण बघूयात की हे कसे वाफाळलेले आहेत. उकडीचे मोदक सुद्धा आपण असेच वाफाळून घेतले होते, मस्त झाले ते, वाह, एक नंबर झालेले आहेत. खूप असे टम्म फुगलेले सुद्धा आहेत. आता हे जे वाफाळलेले पुरणाचे धिंड आहे ते कसे खायचे हे मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं आहे की ह्याच्यामध्ये गावरान तूप सुद्धा लागणार आहे, कारण गावरान तूप आणि हे जे गरमागरम पुरणाचं धिंड आहे हा मेनूच असा आहे की वाह, एक नंबर लागतं. आता हे गावरान तूप मी ह्या धिंडावरती घालते. आ हा हा हा, एक नंबर. आता हे जे धिंड आहे ते मी तुम्हाला खाऊन दाखवते.
गरम आहे पण एक नंबर लागते. गावरान तूप आणि हे गरमागरम असं धिंड खाल्लं की त्याची मजाच वेगळी असते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला प्रचंड आवडते, कारण ही रेसिपी एवढी भन्नाट आहे की मी सांगू शकत नाही. आता परत एक घास खाऊन होते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, म्हणजे ह्यापेक्षाही अजून भन्नाट रेसिपीज येणार आहेत ते तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटतील. चला तर मग भेटूया उद्या दुपारी बारा वाजता अजून एका नवीन व्हिडिओसोबत.